माझ्या कवितेचं नाव आहे मानवा. अरे अरे मानवा, शिक जरा मानवा. अरे अरे मानवा, शिक जरा मानवा. अरे अरे मानवा, नको करूस अहंकार, नको करूस अहंकार. तू गेल्यावर इथे तुझे काय राहणार? तू गेल्यावर इथे तुझे काय राहणार? अरे अरे मानवा, शिक जरा मानवा. अरे अरे मानवा, शिक जरा मानवा. गाडी बंगला हौसेनं बांधला, गाडी बंगला हौसेनं बांधला, पैसा अडका खूप जमविला. गाडी बंगला हौसेनं बांधला, पैसा अडका खूप जमविला. जहाज विमान घोडा गाडीतून, जहाज विमान घोडा गाडीतून, सारे जग हे तू घुमला, सारे जग हे तू घुमला. अरे अरे मानवा, शिक जरा मानवा. अरे अरे मानवा, शिक जरा मानवा. धर भक्तीचा मार्ग खरा, धर भक्तीचा मार्ग खरा, सामील होशील ईश्वर अंतरा. धर भक्तीचा मार्ग खरा, सामील होशील ईश्वर अंतरा. आनंद घे तू या जीवना, आनंद घे तू या जीवना, जगी कीर्ती तुझी राहण्या. अरे अरे मानवा, जगी कीर्ती तुझी राहण्या. अरे अरे मानवा. Thank you, धन्यवाद.